Aditya sir big fan.
देखा देखा. Oh my God, best moment capture झालेली आहे. आदित्य रॉय कपूर आहे तिकडे, विशालने त्यांना हाय केलंय.
याचा गुंड ह्याला बघून घाबरून मार खाऊन पळून गेला. पण असा असा कसा नुसताच पळून गेला, म्हणून ह्याने तिथला दगड उचलला. त्याने तो दगड उचलला आणि ह्या करून जात होता त्याच्या मागे.
<laughs> राया आणि मंजिरी मधलं बघ ना, एक वर्ष झालं आमचं अजून काय ते लव्ह अँगल किंवा लव्ह ट्रायंगल तसलं काय नाहीये. वन साइड प्रेम आहे अजून रायाचं मंजिरीवरती.
बापरे,
हाच तो बुलडोजर, हाच
ते बघा पॅन करो.
हमको बुलाया क्या?
हा, सबको बुलाया.
आम्हाला नाही मॅम, तुम्ही भेटलाच नाही राव. या आमच्या अतिशय मॅम आहेत, अं, आमच्या शशिकला, श श शशिकला, त्यांच्याशिवाय त्यांच्याशिवाय म्हणजे कसं आहे, खलनायकांशिवाय नायक म्हणजे सगळं नायिका नायक काय बुलडोजर वरून एंट्री आहे हो त्यांची.
शी पाखरू
मी फक्त
जणू झुळकीचा वारा मन पाण्या मासो
वा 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 वा
<laughs> मला येड लाग
लागले. ती स्टेप कोणती का?
प्रेमाचे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. vatpaurnima चं निमित्त आणि महामालिका महासंगम आपण जे म्हणतो ना, स्टार प्रवाहावर नेहमीच होत असतं आणि सगळ्या मालिका कलाकारांना ही लोक एकत्र आणतात आणि शूट करतात. आजही तसंच झालेलं आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेतली जोडी आहे माझ्यासोबत विशाल आणि पूजा. खूप खूप स्वागत आहे. आणि ज्या पद्धतीने आम्ही बघतोय सगळ्या मालिकांमधले सगळ्या ज्या जोड्या आहेत, सगळ्या नायिका एकत्र, सगळे नायक एकत्र, खूप कल्ला होत आहे. म्हणजे अर्थात शूट आणि हे शिक- सगळं हेक्टिक आहेच, पण पूजा का- काय वाटतंय ए- ए- एकूणच अनुभव हा एकंदरीत?
अ, साधारण सगळे खलनायक, सगळ्या नायिका, सगळे नायक हे सगळे आम्ही एकत्र आहोत. आणि अ, आम्ही या आधी जेव्हा केव्हा भेटायचो तेव्हा ते अवॉर्ड फंक्शन्सच्या हिशोबाने किंवा इव्हेंटसाठी असेच आम्ही भेटायचो. पण आज पहिल्यांदा मला सगळ्यांसोबत काम काम करायला मिळतंय. आम्ही सगळे ॲक्च्युअल शूट करतोय आणि त्यामुळे खरं तर खूप गोंधळ होत- हो- होतोय. आम्हाला कळत नाही अरे कोणाचं काय आहे आणि कोणीतरी जोक क्रॅक करतंय आणि सगळंच, म्हणजे खूप मजा पण आहे ॲट the same time, पण खूप कष्ट पण आहेत. फक्त नायक, नायिका आणि खलनायक नसून डिरेक्शनची खूप मोठी टीम आहे, प्रोडक्शनची टीम आहे, त्यात बरेचसे स्पॉट दादा आहेत. सगळी खूप ऊन आहे, पावसाची शक्यता आहे, पण सगळीजण आपापलं काम करतायत, तितकीच आमची काळजी घेतली जाते आणि छान आम्ही शूट करतोय.
आणि विशाल सगळी वाईब एन्जॉय करतोय, म्हणजे किती हेक्टिक असेल काही असेल त्याचं छान मजा मस्ती आणि सगळ्याच
मॅम या मॅम इकडे या.
कुणी?
आणि अतिशय ताई पण आहेत तिकडे.
सुंदर दिसतंय का?
डायरेक्शन टीम हमको बुलाया क्या?
हा, सबको बुलाया.
आम्हाला नाही मॅम, तुम्ही भेटलाच नाही राव. या आमच्या अतिशय मॅम आहेत, अं, आमच्या शशिकला, श श शशिकला. त्यांच्याशिवाय त्यांच्याशिवाय म्हणजे कसं आहे, खलनायकांशिवाय नायक म्हणजे सगळं नायिका नायक काय बुलडोजर वरून एंट्री आहे हो त्यांची. आम्ही आलो जीपवर, मध्ये बुलडोजर म्हणजे काय हेच. सॉरी, प्रश्न काय विचार. बाय.
येस येस
हा
सो ही वाईब आहे सध्याच्या सेटची.
हा, तू काय तर म्हणतो ते
म्हटलं तू प्रफुल्लित असतो कायम, तुला मस्त मजा वाटत असते कायम.
वाईब काय आहे?
म्हणजे कारण भारीच वाटणार ना, सगळी लोक किती छान छान सगळे रेडी होऊन आले. मुळात आता मंजिरी आम्ही सगळेजण भेटतो, आमचं शूट सगळं छान चालतंय. पण आता हे सगळे star pravah जो परिवार एकत्र भेटतो, ज्यांना आम्ही टीव्ही वरती बघितलंय, आज मी त्यांच्याशी भेटतोय. निवेदिता मॅम आल्या, अजून सगळ्यांबरोबर फोटो बिटो काढून ठेवले तर मी हो फुल वाईब एन्जॉय करा. आणि आम्ही मित्र मित्र भेटतोय सगळे अं, नायक, तर आमचं एक वेगळंच जुळलंय असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक जण प्रत्येकाची हिस्ट्री सांगतोय, कसा कोण कोण आलंय, कसं वरती आलं, मग त्याच्यातून इन्स्पिरेशन पण मिळते, चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. माझ्यापेक्षा खूप एक्सपिरियन्स असलेले कलाकार आहेत, सिनियर आहेत, सो त्या त्यांचे अनुभव सांगतायत. गॉसिप खूप होते. मला वाटते आता अं, आपला महाराष्ट्र star pravah नंबर वन चॅनल आहे टीआरपीच्या बाबतीत, पण या दोन दिवसाचा गॉसिपचा टीआरपी काढला ना तर मुलींनाही आम्ही मागे
पण
काय गॉसिप आले
टाकतो,
मी मगाशी ना मुलांना मुलां
तुम्हाला? काय गॉसिप आहे?
मुलींनाही मागे टाकू शकतो
मुलांसोबत मी गप्पा मारल्या, जे काही जे सगळे अभिनेते होते एकत्र गप्पा मारला, त्यांना विचारलं काय गॉसिप आहे, तर ते म्हटलं नाही, आम्ही कामाबद्दल चर्चा करतो. तुला काय वाटतं पूजा?
उगाच उगाच अं, मुलींचं नाव किंवा स्त्रियांचं नाव या बाबतीत खराब आहे.
का? पण गॉसिप करणं चुकीचं नाहीच आहे.
आम्ही कोणी गॉसिप नाही.
कोण म्हणलं खराब आहे?
गॉसिप ही गोष्ट चुकीची आहे. हो, नाही, ही गोष्ट चुकीची आहे.
नाही, बोलणं गॉसिप म्हणजे काय?
थांब.
गॉसिप
बापरे,
हाच तो बुलडोजर, हाच नाही काय महानायक आलं अक्कल नाही.
ते बघा पॅन करू.
गॉसिप म्हणजे कोणाबद्दल तर वाईट बोलणं,
not necessary वाईट बोलणं, पण असं काही चर्चेचा विषय उगाच क्रिएट करणं is gossip.
उगाच क्रिएट करणं ना.
हा,
म्हणजे एकमेकांबद्दल बोलणं, ह्याच्याबद्दल बोलणं,
आज
बरं ठीक आहे, तुम्ही गॉसिप नव्हता करत, तुम्ही अ, च- नाही, तुम्ही अ, काय म्हणतात, घेवाण देवाण करत होता
आम्ही चर्चा करतो देवाणघेवाण विचारांची.
विचारांची.
विचारांची, थॉट प्रोसेस.
अनुभव आहे.
काय ग्रेट काम चालू आहे.
हा, मग मी आपलं काय गॉसिप आपलं
<laughs> नाही, पण ही ही खूप चांगली गोष्ट आहे की आम्ही ऍक्च्युली महासंगम शूट करण्यासाठी आमच्या मालिकेचं खूप अ, सतत जरा सात ते दहा आम्ही शूट करत होतो वगैरे, पण आम्ही तिथे पण एक्साइटमेंटमध्ये शूट करत होतो का तर आम्हाला इथे यायचंय, आणि त्याच एक्साइटमेंटने आम्ही इथे पण शूट करतोय. आणि काय होतंय ना, काम तसं आहेच, पण सगळे आहोत ना, त्यामुळे ते वाटून घेतलेलं काम आहे, त्यामुळे मध्ये मध्ये बसायला मिळतंय.
हा,
आणि प्रत्येक जणाचं म्हणजे एक युनिट तिथे लागले, एक युनिट कुठे लागले, तर काही जण इथे आहेत, काही जण तिथे आहेत.
म्हणजे एन्जॉय करत करत चाललंय.
त्यामुळे फॅन शोधून शोधून आम्ही जसे जसे आता मी ह्या ग्रुपमध्ये आहे तर इथे एक वेगळी चर्चा सुरू आहे, मी पुढे वेगळीकडे जाते तिथे वेगळं बोलणं सुरू आहे. सो मजा येते.
एकीचं बळ.
एकीचं बळ. Very true, very true.
आणि ओव्हरऑल म्हणजे हॅपी वाईब आहे हा. पण आम्ही मी बघते मगासपासून आली आहे तर खूप छान हॅपी वाईब आहे आणि तुम्ही छान आनंदात सगळं शूट करता, म्हणजे हेक्टिक जरी असेल.
व्हेरी.
मजा येते, मजा, आणि ती मजा ना ती दिसून येते.
ही जी काही जी काही ती एनर्जी आहे ना की हा चला चला जेवण करू, मग सगळे आम्ही एकत्र जेवतोय, आम्ही जातोय तर टचअप करतोय आणि जी काही घाई घाई आहे पण त्यामध्ये मजा मस्ती आहे, त्यामुळे ती छान, ते छानच आहे.
पण विशाल, तू राया हे खूप छान एक्सप्लोअर करू पाहतोय, कारण तुला मला वाटतं तुझं ड्रीम असेल, रोल असेल तो, की ज्या पद्धतीनं तू काम करतोय, तू पण बघत असेल पूजा, की ज्या पद्धतीने त्याला ते आवडतंय सगळ्या गोष्टी करतोय.
तू बोलच नक्की, सॉरी मी खूप बोलते, पण आता मला हे खरंच सांगायचं की मगाशा सीन मध्ये एवढाच टेक होता की अ, गुंड येत असतात
हो, बोल ना, बोल.
हम्म.
आणि सगळे हिरो येऊन हिरोईन्सला वाचवतात आणि सर म्हणतात की काही नाही, तिथून गुंड येतील, प्रत्येकाने एक एक गुंड पकडा आणि त्याला मारा, फाईट, एवढंच होतं.
अगदी.
हा त्यात पण की आता ह्यात मी काय करू शकतो, याचा गुंड ह्याला बघून घाबरून मार खाऊन पळून गेला, पण असा असा कसा नुसताच पळून गेला, म्हणून ह्याने तिथला दगड उचलला आणि तो राया, ऑब्व्हियसली राया असं म्हणून काहीतरी आउट ऑफ the box, आणि राया काय करेल या हिशोबाने त्याने तो दगड उचलला आणि ह्या करून जात होता त्याच्या मागे.
<laughs>
डिरेक्टर सरांची काय रिएक्शन होती त्याच्यानंतर?
नाही, चांगला चांगला कर कर असं ते कर.
गेला तो, गेला रे.
सो मुळात अं, राया विठुरायाची कृपा म्हणून मला राया मिळाले आणि म्हणजे माझ्या आईच्या पुण्यामुळे मला या गोष्टी आई वडिलांच्या पुण्यामुळे मिळाल्या असंच म्हणेन मी. कारण याचं ऑडिशन कधी सुरू झालं होतं, अचानकपणे मी रे मला वाटलं करायचं आहे आता मालिका म्हणून विचारलं मी अवेलेबल आहे, मग माझं कास्टिंग होणं आणि राया या पात्र खरं तर सगळ्या पात्रांमुळे त्याला गोडवा आहे. म्हणजे मंजिरीची मैत्री आली म्हणून अं, ते राया एक वेगळं फिलिंग आहे, जीजीचं प्रेम येते म्हणून ते आईचं प्रेम आलं, मित्र माझे ते वेगळं, अं, जय आणि अतिशा मॅम जय आणि शशिकलामुळे विलनचं वेगळं, तो एक रौद्र रूप मला मिळतोय. सो हे व्हर्सटाईल कॅरेक्टर आणि व- सगळ्या गुणांना मला ते करता येते. एक- जसं तू म्हणालीस की एक ऍक्टर म्हणून असं एखादं कॅरेक्टर आहे ते लहान बाळ पण बनता येईल आणि एक मॅनली त्या गोष्टी करते.
सगळ्या गोष्टी
सो मी खूप नशिबान आहे. अं, नशिबान यासाठी ते कॅरेक्टरही मिळालं, नशिबान यासाठी की मला जे जे सगळे को आर्टिस्ट मिळालेत ना, मंजिरीपासून प्रत्येक जण, आता शशिकला मॅम म्हणजे अतिशा मॅम, जी जी उमा मॅम, ह्या त्या खूप अं, नीना मॅम, खूप खूप मोठे ऍक्टर आहेत ते लोक आणि माझ्यापेक्षा मला वाटतं सेटवरती बऱ्यापैकी सगळे सिनियर आहेत ऍक्टिंगच्या ह्या क्षेत्रामध्ये. खूप काही शिकायला मिळतं, खूप चांगलं वातावरण आहे. टचवूड आमच्या शोला, आपल्या शोला कुणाची नजर नको लागायला, एवढं सगळं वातावरण छान आहे. आणि आता एक वर्ष पूर्ण झालं, असं वाटत पण नाही एक वर्ष पूर्ण झालं, काय म्हणते.
आम्हाला आठवतंय आम्ही लॉन्चला आलो.
सो छान, सगळं छान चाललंय, अजून मेहनत करणार आणि आपली मालिका अजून लोकांपर्यंत पोहोचणार.
सुपर. पण मी सगळ्या जोड्यांना विचारते की त्यांच्या केमिस्ट्री मधला त्यांना बेस्ट पार्ट काय वाटतो, ज्याच्यामुळे ती केमिस्ट्री आहे ना छान खुलते.
हे हे बघ, हा बघ आदित्य राय.
हा, मेट्रोचं शूटिंग पण सुरू आहे इथे.
हो?
येस, आपण <laughs>
Aditya sir big fan.
देखा देखा.
Oh my God, best moment capture झालेली आहे. आदित्य रॉय कपूर आहे तिकडे, विशालने त्यांना हाय केलंय आणि बिग फॅन म्हटलं ना तर वा, सुपर, म्हणजे सगळेच फॅन आहेत.
हाय. हे बघ, हे बघ, हे बघ. हाय.
क्रश क्रश सगळ्या मुली तुला मिळाली.
अरे गेले ते गेले, थांबा. मी हाय केलं, मला पण आम्हाला हाय केलं त्यांनी.
हा चल,
हा,
नेक्स्ट ठीक आहे,
बेस्ट मोमेंट विशाल, मस्त.
सॉरी, अभी क्या बोल? अरे मामा,
<laughs>
thank you.
अरे जो मन में आया वो करने का, टेंशन नहीं. हाथ नहीं किया तो बात, लेकिन किया ना.
नेक्स्ट तूच असणार आहे मेट्रो थ्री मध्ये.
पांडुरंगा.
<laughs> अनुराग बासू आहेत इथे या सेटवर, त्यामुळे तू विचार करा विशाल आणि पूजा कधी
नशिबात असला ते होणार आहे. माझे प्रयत्न म्हणजे आमच्या सगळ्यांचे प्रयत्न सुरूच आहेत. सो होगा होगा.
होईल होईल. Best of luck.
So कपलला तू काय विचारत होतीस?
येस, तुमच्या केमिस्ट्रीचा बेस्ट पार्ट काय वाटतो तुम्हाला, ज्याच्यामुळे तुमची केमिस्ट्री छान खुलते?
मी म्हणेन की आम्ही दोघंही, म्हणजे मंजिरी म्हणून माझं कॅरेक्टर खूप रिस्पॉन्सिबल आहे. म्हणजे ती अ, वय जरी तिचं साधारण असलं, म्हणजे एक चोवीस पंचवीस वर्षाची मुलगी असली तरी घराची जबाबदारी आणि खूप जबाबदारीने वागणारी मुलगी आहे. पण ती जेव्हा रायासोबत असते तेव्हा ती खूप तिची ती असते, ती एका लहान मुलासारखी असते, त्याच्यासोबत भांडते, अशी काहीतरी बालिश गोष्टी करते. त्यामुळे माझ्यासाठी राया आणि मंजिरी जेव्हा येतात, राया बिंग अ गुंड, तो जे काय त्याचं बाहेरचं जे काही रूप आहे, पण जेव्हा राया आणि मंजिरी एकत्र त्यांच्या दुकानात काम करत असतात तेव्हा खूप छोट्या छोट्या गोष्टी, याला झाडूही मारता येत नाही, तुला एवढंही जमत नाही, आणि हा गिफ्ट म्हणून कॅक्टस घेऊन येतो माझ्यासाठी, एक छोटंसं ते मिनी कॅक्टस. सो ह्या स- ज्या काही गोष्टी आहेत की आपण सगळं ते बर्डन रिस्पॉन्सिबिलिटीज बाजूला ठेवून जे आपण लहान असतो, आपण लहान मुलासारखे एकमेकांसोबत वागतो, that is the main chemistry of Raya and Manjiri.
आणि मला वाटतं की हे छान खूप लिहून दिले, म्हणजे जे आमच्या बॅकअप टू कॅमेरा जी टीम आहे ना, खूप छान पद्धतीने वर्क करते आणि जे लोकांना आवडतंय त्या गोष्टी बघून कशा पद्धतीने अजून मंजिरी आणि रायाची मैत्री, मुळात मला वाटतं आमच्या दोघांमधली, राया आणि मंजिरीमधली आणि पूजा आणि विशालमधली मैत्री मेन कारण आहे जे आमच्या बॉन्डिंग मधलं. अंडरस्टँडिंग खूप महत्वाचं आहे. मला कधीच अं, किंवा पूजालाही कधीच ती इनसिक्युरिटीज आमच्यात कधीच नाही आल्या कोणत्याच बाबतीत, असं मला वाटतं. मला अं, कायम गोष्टी कधी मला समजत नाही तर मी हक्काने विचारतो, असं असं आहे का किंवा असं असं होऊ शकतं, तीही सांगते. सो कधी कधी काय काय लोकांना होतं, अरे ही काय मला सांगते असं. हे आमच्या सेटवर कुणाचंच काही नाही. आणि मला कोणी डायरेक्टली सांगितलं आता, कारण संग्राम संग्रामने खूप मालिका केल्या आहेत, नीनाताई आहेत, अतिशा मॅम आहेत. सो एकंदरीत सेट म्हणजे वाव आहे. सो ये ये सब माहौल है कि किसी को किसी के करेक्ट इनसिक्योरिटीज मुझे तो नहीं लगती किसी को है. सॉरी, मराठीत बोललं पाहिजे.
ते आदित्य रॉय कपूर आल्यानंतर
हा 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 थोडस तू बोललीस ना जरा हिंदी बिंदी थोडं.
हिंदी ॲक्सेंट आला.
तू का मला सारखं सारखं आठवण करून देतेस?
सो सो असं आहे सगळं. मैत्री मला वाटते आमची, कारण आमच्या राया आणि मंजिरी मधलं बघ ना, एक वर्ष झालं आमचं अजून काय ते लव्ह अँगल किंवा लव्ह ट्रायंगल तसलं काय नाहीये.
वन साइड प्रेम आहे अजून रायाचं मंजिरीवरती. आता लग्नाच्या गोष्टी, आता एक बॉम्ब फुटला सगळ्यात महत्वाचा. मंजिरी मला वाटतं होतं आतापर्यंत मग कुमारिका आहे असं, पण ही विधवा असते हे मला आता समजतं. सो इथून पुढे तर आपल्या मालिकेतल्या स्टोरीला वेगळं वळण जाणार, मतलब तुम्ही तुम्ही विचारच नाही करू शकत. हा मेन मेन हा बेस्ट पार्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. सो अभी हो रहा है शूट.
केमिस्ट्री म्हणजे साधारण तुझ्यासाठी प्यार दोस्ती आहे.
हम्म.
प्यार दोस्ती.
हो, म- ते आणि आणि गिव्ह अँड टेक करताना पण लोकांना बघ ना, आम्हाला आता स्टार प्रवाहाचा लोकांनी तो बेस्ट जोडी अवॉर्ड पण मिळाला. म्हणजे जोडी कधी असते की ज्यावेळी ते प्रेम वगैरे या गोष्टी होतात, लग्न अशा वेळी. सो आमचं त्या गोष्टी नसतानाही लोकांचं एवढं प्रेम मिळालं तर म्हणजे आम्ही चांगल्या ट्रॅकवरती आहोत आणि चांगल्या पद्धतीने ते लिहून येते आणि आम्ही चांगल्या पद्धतीने आमची डायरेक्शन टीम म्हणून सगळ्यांनी पोर्ट्रे करतोय. सो गुड, छान.
ते एक वर्ष पूर्ण तर झालंय, तर ते गाणं जे आहे ते किती सुंदर आहे ना तुमच्या टायटल सॉन्ग. एक प्लीज गा तुम्ही ते गाणं.
इंटेन्स आहे एकदम, एकदम इंटेन्स.
अरे गायलाच सांगते जिचा आवाज
फक्त टायटल जे.
अशी पाखरू
मी फक्त
जणू झुळकीचा वारा, मन पाण्यात मासोळी,
वा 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 वा
<laughs> मला येड लागले
लागले. ती स्टेप कोणती का? प्रेमाचं
प्रेमाचे, मला येड लागले.
आणि असं काय होतं? हा हा ठीक आहे.
तुलाच मधूनच प्रेमाचे.
Sorry sorry,
आणि हे येड असंच कायम राहू दे तुमच्या प्रेमाचं आणि जे प्रेक्षक तुमच्यावर प्रेम करतायत त्यांचं. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
thank you thank you.